राहिलं पाहिजे. कारण का का जागा राहिलं पाहिजे मला सांगा. देवानं कुणाला निर्माण केलं नाही? पशु असू, प्राणी असू, तुम्ही आम्ही असू, कुणी निर्माण केलं? आणि देवाचं अस्तित्व तुमच्या जोपर्यंत आहे ना हृदयामध्ये तोपर्यंत तुमचं. एकदा त्यानं त्याचं अस्तित्व काढून टाकलं आणि देवानं पक्षपात केला नाही. माळकऱ्याला 100 वर्ष, बिना माळकऱ्याला 50 वर्ष असं केलं नाही. पक्षपात देवाकडे चालत नाही. पक्षपात देवानं केलेला नाही. काय काय तरी माणसं म्हणते ते देवाचं करून सुद्धा कुठं कल्याण झालंय. कारण प्रारब्धाचं भोग भोगावंच लागतात, पण प्रारब्ध अनुकूल करायसाठी देवाचं चिंतन करावं लागतं. कारण सुदामाचं पाहिलं विश्व दारिद्र्य होतं, पण भगवंताचं स्मरण अखंड होतं, सोन्याची नगरी झाली.